कशी गरीब बसली. तर मंडळी, आताच आमचे कॉलेज फ्रेंड आलेले आहे. अरे भाई, आपला माईक तिकडे. तू काय घरामध्ये पण गॉगलच घालतो का? हेलो एवरीवन, welcome to कहानी अंजलि के जुबानी में आप सभी का फिर से एक बार स्वागत है. तर मंडळी, आजची सुरुवात आपली एका फनी मोमेंटने झालेली आहे आणि त्याचबरोबर आज आम्ही जाणार होतो, मी आणि माझा बेस्ट फ्रेंड, एका दुसऱ्या फ्रेंडच्या घराच्या पूजेला. आणि जातानाच माही पण आली घरी आणि माझी जाण्याची अजिबात इच्छा नव्हती. तुम्ही पाहू शकता, मी तिला लगेच घेतलं. मग कसं तरी माहीला बाय करून आम्ही निघालो.
हा, घे मला घे.
आम्हाला लोकेशनच माहिती नाही आणि आम्ही चाललोय तर खरे बघा <laughs>
आणि मंडळी, फर्स्ट टाईम मी असं कुठेतरी दूर चालले होते, ते पण एका फ्रेंडसोबत बाईकवर बसून, कारण मी कोणावर विश्वास नाही ठेवत असं बाईकवर वगैरे जाण्यासाठी. पण फर्स्ट टाईम ह्याच्यावर ठेवला. I hope हा नीट घेऊन जाईल. मग नंतर माझ्या फ्रेंडच्या घरी जाताना आम्ही शिवाजी महाराजांची मूर्ती घेऊन गेलो, कारण मला काहीतरी गिफ्ट घेऊन जायचं होतं. तर म्हटलं आपण मूर्ती घेऊन जाऊयात, बेस्ट ऑप्शन तेच. आणि मग मस्तपैकी त्यांची सकाळीच पूजा वगैरे झाली होती आणि पूजा बघा किती सुंदर मांडली. आणि तिथेच मला एक नवीन फ्रेंड भेटली, ती त्याची फ्रेंड आहे, म्हणजे आमच्या फ्रेंडची फ्रेंड आहे.
तर हॅलो मित्रांनो, आम्ही आलो होतो व्यंकटेशच्या घरी पूजेसाठी. सो
आणि मंडळी, तुम्हाला सांगायचंच विसरलं की आम्ही दोघांनी मॅच केलंय, दोघांनी पण ब्लॅक ब्लॅक घातलंय. आम्ही कसं दिसतंय सांगा आम्हाला. आणि खाली गेल्यावर आम्ही आउटफिट दाखवणार आहे पूर्ण कसं आहे.
बिल्डिंग मध्ये जरा अंधार आहे आणि लिफ्ट पण बंद आहे, चालत जावं लागते राव.
ती येते का?
हा.
ती येते का? तर मंडळी, असा आहे माझा आउटफिट. पूर्ण आउटफिट बघायचं असेल तर आपण ह्याच्याकडे मोबाईल देऊया. तर मंडळी, कॅमेरामॅन अभिषेक सोबत रिपोर्टर अंजली. मी कशी दिसते मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझा आउटफिट तुम्हाला दिसत असेल. आता आपण अभिषेकचा आउटफिट बघूया.
नको दाखव.
<laughs> तर आम्ही दोघे पण ब्लॅक ब्लॅक झालोय, तुम्हाला दिसतच असेल. वाटलं पाहिजे ना आम्ही दोघे फ्रेंड्स म्हणून ब्लॅक. तर मंडळी, माझा बेस्ट फ्रेंड तुम्हाला आता रिलेशन
मुजरा करून दाखव नाही का?
मुजरा नाही, रिलेशन हे नाही, परत परत. तर मंडळी, आता माझा बेस्ट फ्रेंड तुम्हाला रिलेशनशिपच्या काही टिप्स सांगणार आहे, तर ऐकूया त्याच्या रिलेशनशिपच्या टिप्स. तर सांगा, बोला.
मी स्वतः सिंगल आहे, मी काय सांगणार.
माझं गिफ्ट आवडलं का तुला? आवडलं का तुला?
हो, तुझं गिफ्ट आवडलं मला.
आणि कसे दिसतात आमचे शिवाजी महाराज नक्की कमेंट करून सांगा.
ओके.
आणि मंडळी, त्यांच्या घरातले सगळेच मेंबर्स खूप छान होते आणि त्यांच्यासोबत आम्ही खूप मस्ती केली, खूप सारे फोटोज आणि व्हिडिओज काढले. आणि मी मग अशी जी बोलली होती की तिथे एक नवीन फ्रेंड झाली होती माझी, तर तिने पण एक खूप जास्त सुंदर गिफ्ट आणलं होतं आणि तुम्ही ते पाहू शकता किती सुंदर आहे.
खोलून दाखव.
राधाकृष्णाची फ्रेम आणली तिने आणि ती खूप जास्त मस्त आहे.
Thank you so much gift दिल्याबद्दल.
तिचं येते. निलेश तोंड फुगवून बसला. इथून नाही ना बॅकग्राऊंड छान नाही येते. काय म्हणताय तुम्ही? नाही घराणी.
आणि मंडळी, तिथून आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. त्याचबरोबर एका फ्रेंडची तिथेच मावशी राहत होती. सो ती बोलली की आपण त्यांच्या घरी जाऊयात. आणि त्यांच्या घरी बघू शकता तुम्ही, बैलं पण होती. आणि त्यांच्या घरी पाच दहा मिनटं थांबलो आणि तिथून लगेच परत आम्ही निघालो रिटर्न येण्यासाठी.
दिसतोय का? नाही दिसत आहे.
तर मंडळी, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि त्याचबरोबर हा कोणता ब्रिज आहे आणि हा कोणता झेंडा स्पॉट आहे तो मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि भेटूया अशाच नव्या व्हिडिओजमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.